श्री गणेश प्रस्थ मंगल कार्यालयात शेगाव येथे 2 दिवस चालणार विवाह परिचय मेळावा. शेगाव. संत नगरी शेगाव येथे सोमवंशी आर्य क्षत्रिय समाज खामगाव, शेगाव व मध्यस्थी मंडळ ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच विदर्भ प्रदेशाच्या सहकार्याने अखिल भारतीय स्तरावरील वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेळावा 8 आणि 9 नोव्हेंबर 2025 रोजी श्री गणेश प्रस्थ मंगल कार्यालय, शेगाव येथे 2 दिवस चालणार आहे. मराठी समाचार न्यूज 24 साठी अमीन शेख, सहसंपादक, शेगाव.
नमस्कार. सोमवंशी आर्य क्षत्रिय समाज संस्था मध्यस्थी मंडळ ट्रस्ट व विदर्भ प्रदेश व खामगाव व शेगाव समाजाच्या संयुक्त विद्यमानाने 2 दिवसीय वधूवर पालक परिचय मेळावा संत नगरी शेगाव या ठिकाणी आपण या ठिकाणी घेत आहोत. सोमवंशी आर्य क्षत्रिय समाज संस्थेतील जो मेळावा या ठिकाणी आपण आयोजित करत आहोत, त्या मेळाव्याला महाराष्ट्र राज्याच्या व्यतिरिक्त आंध्र प्रदेश, कर्नाटक, त्यानंतर छत्तीसगड, मध्य प्रदेश इथून बहुसंख्य आमचे समाज बांधव या मेळाव्याला, 2 दिवसाच्या मेळाव्याला या ठिकाणी येणार आहे. आणि या ठिकाणी जास्तीत जास्त मुला मुलींचं लग्न या ठिकाणी व्हावं हे आपल्या आयोजन समितीच्या वतीनं आमचं या ठिकाणी मानस आहे. हा जो कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे, या कार्यक्रमामध्ये आपण कोणत्याही प्रकारची म्हणजे जे निधी आहे ते आम्ही म्हणजे मुला मुलींपासून घेतलेली नाही आहे. सर्वांनी स्वइच्छेने देणगी देऊन आपण हा कार्यक्रम आपण सर्व निशुल्क प्रमाणात या ठिकाणी घेत आहोत. या आतापर्यंत आमच्याकडे 700 ते 800 वधूवरांच्या नोंदणी या ठिकाणी झालेल्या आहे आणि या 2 दिवसामध्ये भरपूर मुला मुलींचे या ठिकाणी नोंदणी आपल्याला येणार आहे. या माध्यमातून जास्तीत जास्त मुला मुलींचे परिचय होऊन परिणयमध्ये त्याचं परिवर्तन करणं हा एक मध्यस्थी मंडळाचा आमचा मानस आहे. त्यामध्ये प्रामाणिक आणि जेवढे आमचे महाराष्ट्रातील, विदर्भातील जेवढे कार्यकर्ते आहे, त्यांनी तन मन धनाने या 2 ते 3 महिन्यामध्ये हे कार्यक्रम कशा यशस्वी होतील याच्यावर आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि गजानन महाराजांच्या आशीर्वादाने नक्कीच आम्हाला यामध्ये यश मिळेल अशी महाराजांप्रती आम्ही चरणी प्रार्थना करतो. आणि आजचा हा आपला जो पत्रकार परिषद जो आम्ही घेतलेला आहे की आपण जास्तीत जास्त आमच्या या मेळाव्याचं आपल्यामार्फत जास्तीत जास्त प्रसिद्धी करावी व या मेळाव्याला यशस्वी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.